नमस्कार, Maya's Cloud Kitchen आज आपण छोले भटुरे कसे बनवायचे हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं आपण मस्त टुम्म फुगणारे भटुरे कसे बनवायचे पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. छोले भटुरे बनवण्यासाठी मी इथे रात्री दोन वाटी छोले भिजत घातले होते. आपले छोले छान इथं भिजलेले आहेत. आता याला आपण शिजवून घेऊया. एका कुकरमध्ये मी छोले घालून घेतले, त्यामध्ये चार लवंग, एक मोठी इलायची, थोडा दालचिनीचा तुकडा, दोन तेजपत्ता घालून घेतलेले आहे. आता याला मी कुकरला चार शिट्ट्या करून घेते. इथे मी फोडणीसाठी एक चमचा आले लसूण पेस्ट, जिरे मोहरी, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा काश्मीरी बेडगी पावडर आणि तीन चमचे कोल्हापुरी तिखट घेतलेलं आहे आपलं घरगुती, पाव वाटी छोटी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, कढीपत्ता फोडणीसाठी आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेले आहे. इथे मी चार कांदे मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो छान बारीक चिरून घेतलेले आहेत आणि थोडंसं आलं लसूण कांदा टोमॅटोचं वाटण घेतलेलं आहे. एक चार चमचे मी ते वापरणार आहे यातलं. आता आपण छोले बनवायला सुरुवात करूया. इथे मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल घालून घेतलेले आहे. आपले तेल गरम झाले. आता यामध्ये मी जिरे मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून छान भाजून घेणार आहे. आपल्याला आता हा कांदा टोमॅटो छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा टोमॅटो छान भाजलेला आहे. आता यामध्ये मी वाटून घेतलेलं वाटण एक चार चमचे घालून घेणार आहे. त्याला छान आपण भाजून घेऊया. मध्ये एक चमचा आले लसूण पेस्ट घालून छान भाजून घेणार आहे. आता आपल्या इथं कांदा, टोमॅटो, आलं लसूण वाटण छान भाजले. आता यामध्ये आपण पावडर मसाले सगळे घालून घेऊया. इथं मी कोल्हापुरी तिखट तीन चमचे, काश्मीरी बेडगी पावडर एक मोठा चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा घालून छान भाजून घेणार आहे. मसाला भाजत असताना जर जास्त कोरडा वाटला तर त्यात थोडंसं एक दोन चमचे पाणी घालून छान भाजून घ्यायचा, म्हणजे मसाला खाली लागत नाही. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आपले छोले पण छान शिजलेले आहेत, आपला मसालाही छान भाजून झालेला आहे. आता त्यामध्ये आपण छोले त्या पाण्यासहित ॲड करूया. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते आणि वरून थोडीशी कोथिंबीर. आता याला आपण एक पाच ते सात मिनिटं छान शिजवून घेणार आहोत. जे आपले पावडर मसाले जे काय आपण घातलेले आहेत त्याचा स्वाद छोल्यामध्ये उतरेल आणि आपली भाजी एकदम छान होईल.
आता इथे आपली छोल्याची भाजी छान शिजलेली आहे, त्याला उकळीही सुंदर आलेली आहे. आता आपण याला बाजूला ठेवून घेऊया आणि आपले
आपले भटोरे इथं आता छान बनवून घेऊया.
इथे मी भटुऱ्याचे पीठ मळण्यासाठी मोठे तीन वाटी मैदा घेतलेला आहे, एक मोठी वाटी दही घेतलेला आहे, पाव चमचा खायचा सोडा, पाव चमचा बेकिंग पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेले आहे. आता आपण भटुऱ्यासाठीचे पीठ मळून घेऊया. त्यासाठी मी परातमध्ये मैदा घालून घेतलेला आहे, त्यामध्ये पाव चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा खायचा सोडा, चवीप्रमाणे मीठ आणि दही घालून घेणार आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायचं.
मी दह्यातले पाणी बाजूला काढलेले नाहीये, ते तसेच वापरले आहे पीठ मळण्यासाठी. आता यामध्ये खायचा सोडा, बेकिंग पावडर, दही, मीठ सर्व छान मिक्स करून घेतलेलं आहे मी पिठाला. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ छान घट्टसर मळून घेणार आहे.
इथे
वरून अगदी थोड्याशा पाण्याचाच वापर करायचा आहे. आता आपले
पीठ इथं छान मळून झालेलं आहे. आता याला मी वरून थोडं तेल लावून झाकून ठेवणार आहे एक पाच मिनिटं. आता याला छान मळून घेते एक दोन मिनिटं आणि एक पाच मिनिटासाठी आपण फक्त याला झाकून ठेवणार आहोत आणि लगेच याचे भटुरे आपण बनवायला घेणार आहोत. पीठ भिजायला ठेवून एक दहा मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय किती छान फर्मेंट झाले. आता आपण याचे भटुरे लाटून घेऊया. पद्धतीने मी छोटे छोटे गोळे बनवून घेतलेत. आता आपण याचे भटुरे लाटून घेऊया. आपला भटुरा इथं छान लाटून झालेला आहे. आता आपण याला तळून घेऊया. मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. आपले तेल गरम झाले की आपण आता भटुरे तळून घेऊया. तेल गरम झाले, आता आपण भटुरा त्यामध्ये तळायला सोडून घेऊया. भटुरा तळत असताना गॅस मोठाच ठेवायचा. त्याला छान दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. एकदम मस्त टुम्म फुगलाय बघा आपला भटुरा. आपला भटुरा छान तळून झालेला आहे, एकदम गोल्डन ब्राऊन रंगावरती तुम्ही बघू शकताय. त्याला आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. त्याचं तेल छान नितळून घ्यायचं. अजून एक भटुरा लाटून घेतलेला आहे, तो पण छान तळून घेते.
आपला दुसरा भटुरा पण एकदम मस्त असा
एकदम मस्त मग फुगलाय बघा आपला भटुरा. त्याला हळूच पलटून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने पण छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचा. आपला भटुरा इथं तळून झालेला आहे. आता आपण याला काढून घेऊया.
आता आपण छोले एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया खाण्यासाठी.
आपले छोले भटुरे इथे किती सुंदर झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम मस्त झणझणीत तरीदार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीनं, खाण्यासाठी एकदम तयार आहे. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या नवनवीन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.